Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
आपल्या अहमदनगर शहरामध्ये एम I D सीमध्ये नवीन उद्योग समूह आणावे अशी मागणी अहमदनगर शहरातील युवक काँग्रेसचे पदाधिकारी मयूर पाटोळे यांनी केली आहे. याबाबतचं पत्र जे ते निवेदन आहे ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना त्यांनी पाठवलेलं आहे. मयूरजी आपल्यासोबत जोडले गेले आहे. मयूरजी, तुम्ही मागणी केली, काय सांगाल नेमकं?
ही अहमदनगर शहरातील एम I D C अत्यंत जुनी एम I D C आहे, परंतु गेल्या अनेक दिवसापासून ह्या एम I D सीकरता बोटावर मोजण्या एवढेच उद्योग, मोठे उद्योग समूह या ठिकाणी आहेत. त्यामुळे इथं मोठी काही डेव्हलपमेंट अनेक वर्षापासून दिसत नाही आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी याच्यात थोडासा पुढाकार घेऊन इथे काही मोठे उद्योग समूह येतील का, इथे काहीतरी मोठे उद्योग समूह आणावे जेणेकरून इथलच्या तरुणांना रोजगार मिळेल, अनेक छोटे मोठे उद्योग इथं सुरू होतील, त्याच्यातून अनेक रोजगाराच्या संधी निर्माण होईल आणि या ठिकाणी नगर शहराला कुठंतरी विकासाची वाटचाल सुरू होऊ शकते. यासाठी मुख्यमंत्र्यांनी स्वतः प्रयत्न करून यामध्ये लक्ष घालण्याची आम्ही मागणी केली आहे.
तुम्ही ही मागणी केली आहे, या महायुतीच्या सरकारकडे ही मागणी केली आहे, परंतु या महायुतीच्या सरकारने वडगाव या ठिकाणी तुम्हाला माहिती असेल एम I D C मंजूर केलेली आहे, त्यानंतरही ही मागणी म्हणजे काय नेमकं?
हो, अगदी नाही, अगदी बरोबर आहे. महायुतीच्या सरकारनेच एम I D सीकरता मंजुरी दिली आहे, त्याच्यामध्ये ते बरेच निर्णयामध्ये पुढे आहेत. परंतु ही एम I D C झाल्यावरती इथलच्या उद्योग किंवा रोजगाराचा प्रश्न सुटतो का? एम I D C झाल्यानंतर खऱ्या अर्थाने तिथं मोठा उद्योग येणं गरजेचं आहे. नुसतीच एम I D C होऊन काय फायदा नाही. नुसतीच एम I D C झाली तर तिथं रोजगार कसा उपलब्ध होईल? तिथं जर तुम्ही शाश्वत असा काहीतरी मोठा उद्योग शासनाने थोडासा पुढाकार घेऊन, याच्यामध्ये पॉलिटिकल विलची गरज असते, संरक्षणाची गरज असते, सोयीसुविधांची गरज असते. जर शासनाने, मुख्यमंत्र्यांनी याच्यामध्ये काही उद्योजकांना इथे येण्यासाठी इन्फ्लुएन्स केलं, शॉरिटी दिली, तर इथे काही उद्योग येऊ शकले. ह्या वडगावमध्ये म्हणा, आधीही या ठिकाणी जागा मुबलक उपलब्ध आहे, तर या ठिकाणी मोठा उद्योग आला तर त्याकरता डेव्हलपमेंट होईल. नाही तर एम I D C अजूनही एक एक्स्ट्रा एम I D C करू शकतील, पण त्याचा फायदा काय?
जस
मुळात उद्योग आला तरच त्याचा उपयोग होईल. त्यामुळे
जसं तुम्ही आत्ता म्हटले की मोठमोठ्या कंपन्या या अहमदनगरच्या एम I D सीमध्ये आले पाहिजे, परंतु अहमदनगरमध्ये असं पोषक असं वातावरण नाही आहे नगरच्या एम I D सीसाठी, आणि तरी तुम्ही म्हणता की एम I D C इथं आले पाहिजे आणि विविध उद्योग इथं आले पाहिजे, मग काय?
नाही नाही पोषक असं वातावरण म्हणजे नेमकं काय, तर त्याच्यात दोन बाजू आहेत. औद्योगिकरित्या जर पाहिलं तर प्रचंड पोषक असं वातावरण या ठिकाणी आहे. या ठिकाणी जॉग्राफिकली जर पाहिलं भौगोलिकदृष्ट्या तर पुण्याहून, औरंगाबादहून, नाशिकहून नगर हे शंभर किलोमीटरच्या अंतरावर सेंटर आहे. या ठिकाणी लँड कॉस्टिंग कमी आहे. या ठिकाणी उद्योजकांकरता लेबर कॉस्टिंग देखील कमीच आहे. या ठिकाणी अनेक बेरोजगार आहेत. दुसरा यातला महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जी राजकीय इच्छाशक्ती असते, जे राजकीय पोषकता उद्योगाकरता लागते शेवटी, ती या ठिकाणी कमी. आणि त्याकरताच आम्ही मुख्यमंत्र्यांकडे ही मागणी करायचं कारण हे शेवटी मुख्यमंत्री म्हणजे काही उद्योजक नाही आहेत. मुख्यमंत्र्यांनी ह्याकरताच आम्ही मागतोय की बाबा ह्या ठिकाणी देखील अनेक युवा उद्योजक आहेत जे सेकंड जनरेशनचे आहेत, फर्स्ट जनरेशनचे आहेत, ज्यांच्यामध्ये पोटेन्शियल आहे, कर्तृत्व आहे, ज्यांची इच्छाशक्ती आहे, परंतु तो स्कोप इथं राजकीयदृष्ट्या नसल्यामुळे इथं उद्योजक यायला तयार नाही आहेत. तर मुख्यमंत्र्यांनी जर पुढाकार घेतला, इथलच्या राजकारणी जेवढे सगळे आमदार खासदार असतील यांनी थोडीशी पॉलिटिकल will दाखवली तर या एम I D C, आता सुपा एम I D C आपल्यानंतर डेव्हलप झाली, तसंच ह्या एम I D C करता देखील मुख्यमंत्र्यांनी या सरकारमध्ये काहीतरी ठोस करावं आणि इथं राजकीय इच्छाशक्ती दाखवावी, उद्योजकांना इन्फ्लुएन्स करावं, शॉरिटी द्यावी आणि इथं उद्योग वाढावेत यासाठी आम्ही त्यांच्याकडे मागणी केली.
नक्कीच Nagar news twenty फोरशी काँग्रेसचे युवक काँग्रेसचे पदाधिकारी आहे मयूर पाटोळे हे जोडले गेले होते. त्यांनी जे जी मागणी केली आहे मुख्यमंत्र्यांकडे याबाबतचा आढावा आपण त्यांच्याकडून जाणून घेतला. Nagar news twenty फोरसाठी निलेश आगरकर, ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.